K D Choudhari Fruit X Dalimb yard Nashik या ठिकाणी आता सातत्यानं शेतकरी येत आहेत, समाधान व्यक्त करतायत. तीस टक्के शेतकरी हजर राहत आहेत, बाकीचे माल पाठवून देत आहेत. परंतु काही नवीन शेतकरी सुद्धा दररोज येतात आणि योगायोगाने आज माझी यांची भेट झाली. आपलं नाव सांगा.
माझं नाव शशिकांत केशव आरोटे,
शशिकांत केशव आरोटे, गाव मेहेंदुरी, तालुका अकोले.
मेहेंदुरी, अकोले.
शशिकांतराव, तुम्ही रात्री बसून आलेला आहात, यांनी माल आणला. तुमचं नाव काय?
किरण आवारी.
किरण किरण आवारी.
किरण आवारी.
किरणरावांनी माल आणलाय आणि शशिकांतराव हे त्यांच्याबरोबर आज मार्केट पाहायला आलेले आहेत. आणि तुम्ही बरेच दिवस मला वाटतं डाळिंब उत्पादक पण आहात. दोन हजार तेरा साल काहीतरी तुम्ही सांगितलं. या दहा बारा वर्षातला अनुभव आणि आजचा रात्रीपासूनचा सकाळचा अनुभव तुम्हाला काय बोलून जातोय आपल्या व्यापाराबद्दल किंवा मार्केटबद्दल?
तर सगळा कारभार पारदर्शक आणि ही ऑनलाईन सिस्टीम, याच्यामुळं फार त्रासच नाही. दुसऱ्या मार्केटांना गेल्यावर रात्र रात्रभर राखण राहावं लागतं जाळ्यांवर आणि अं, पट्ट्या घ्यायला नंबर लावावा लागतो. तसं इथं काही सिस्टीमच नाही.
नंबर का लावायचा? आता प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिक फेकली जाते पट्टी.
हा हा इथून मागच्या काळात ते होतं दोन हजार तेरा ते पंधरा सोळा पर्यंत.
तुम्हाला पट आता तिथं ऑफिस आहे, एवढा माल आहे, एकतरी माणूस फक्त निवांत लोक थांबलेली सावलीला, कुठला नंबर नाही, काय नाही, काय नाही.
हा. नाही, हा, काही नाही, काही नाही.
सगळ्यांच्या मोबाईलमध्ये पट्टी येते, सगळ्यांच्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिक ओ टी पी येतोय आणि त्या ओ टी पीतनं बऱ्यापैकी तुम्हाला ती ओ टी पी स्वीकारला की खात्यात पैसे ऑटोमॅटिक जमा होत आहेत.
हा, बरोबर.
तर आता हे रात्रीपासून सकाळपर्यंत एखादी चूक सापडली तुम्हाला की तुमच्या नजरेत ती टिपली गेलेली आहे?
नाही नाही, सगळं इथं सगळं ओके फार, म्हणजे काही टेन्शनच नाही. तिथं आल्यानंतर निश्चिंत राहणे.
पण आता किरणरावांनी ज्यावेळेस तुम्हाला सांगितलं असेल, हक्काने सांगितलं असेल, तर एखादा मनात धाकधुकीत तुमच्या कुठला तरी प्रश्न अनुत्तरित शोधाय तुम्ही आला, त्यावेळेस तुमच्या मनात कुठला प्रश्न होता मार्केटबद्दलचा?
बा इथं कसं काय बा, लहान माल कसा जातो, मोठा कसा जातो, मीडियम कसा जातो, याच्यात जरा शंका होती, म्हणून मी इथपर्यंत आत.
जोपर्यंत आपण डोळ्यांनी पाहत नाही, कानाने ऐकतो, कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर आहे. जरी किरणराव तुमच्या गावातले आहेत, तुमचे मित्र आहेत, तुमचे नातेवाईक आहेत, तरी पण जोपर्यंत आपल्याला पटत नाही तोपर्यंत आपण सख्या भावा पण विश्वास नाही ठेवत, कुटुंबात पण विश्वास ठेवत नाही. आपण डोळ्यांनी पाहू तेव्हाच आपली त्या पद्धतीने एक विश्वासार्हता तयार होते.
तेव्हा
तर बऱ्यापैकी नवीन नवीन शेतकरी जोडतायत आणि नवीन नवीन शेतकरी अनुभव घ्यायला येतात. मला सुद्धा अभिमान वाटतो की आज उत्तर महाराष्ट्रामध्ये आज आम्ही नवखे असले तरी K D Choudhary हे प्रत्येकाच्या घरापर्यंत नाव पोहोचलंय.
पोचलो.
भले आमच्याकडे कोण आलं असेल नसेल आलं, पुढच्या वर्षी येईल किंवा येण्याच्या मनस्थितीत असेल, पण त्याच्या अगोदर कालच आपल्या युट्यूब चॅनलला वीस हजार सबस्क्रायबर झाले. आणि मी कुटुंबातला एक अंदाज घेतला तर दोन चार लोक जर त्याच्या त्या मोबाईलमधून पाहणी करत असेल तर सत्तर ऐंशी हजार लोक आज युट्यूब चॅनलला जोडलेली आहेत आणि त्यातनं नक्कीच फायदा झालेला आहे. किरणराव, तुम्ही मागच्या वर्षापासून इथे येत आहे, तर मागच्या वर्षाचा आणि आता ह्या दोन वर्षातले अनुभव काय सांगा, बदल काय घडले ते सांगा.
अं, मागच्या वर्षी म्हणजे दररोज अपडेट आहे माझ्या हिशोबाने. म्हणजे जे अ, म्हणजे मुलाखती घे घेण्याचा तो उद्देश मला असं जाणवतोय, शेतकऱ्यांकडून कळतंय अ, किती प्रमाणामध्ये अ, तुमचा बदल केला पाहिजे. आणि इतर मार्केटच्या मानाने खूप खूप त्रास कमी आहे. कारण शेतकरी एकतर अ, शेतातच त्रासलेला असतो आणि इथे येऊन जर त्याला त्रास सहन करायला लागतच असेल तर ते योग्य नाही. इतर मार्केटला खूप म्हणजे मी स्वतः दहा वर्षे डाळिंब पिकवतोय आणि मी बऱ्याच वेळा जागेवरच माल देतो. जागेवर माल देताना मार्केटच्या त्रासाला कंटाळून जागेवर माल द्यायचा आहे. आणि ह्या वर्षीचा माझा असा अनुभव आहे की जागेवरती माझा माल सुरुवातीला पंचावन्न मागितला, तोच मी आपल्याच केडी मार्केटला पुण्याला एकशे बावन्न रुपयाने गेला.
अरे बाप, अजितराव, आता मला हे सांगा, मी तुम्हाला एकच सांगतो की महाराष्ट्रामध्ये कुठलंच मार्केट चांगल्या मालाची स्पर्धा करू शकत नाही.
<laughs> एकशे बावन्नची सरासरी लागली मला.
अगदी आमचं Nashik असेल, इंदापूर असेल, बाकीचे मार्केटचं नाव घ्यायचं मला अधिकार नाहीये. पण ह्या मार्केटमधून जो टॉप क्वालिटीचा माल पुण्यामधून जो विक्री होतो पंच्याण्णव रुपयांनी जागेवर मागितलेला माल किरणराव ज्यावेळेस मार्केटला घेऊन गेले पुण्याच्या, त्यावेळेस किती रुपयाचा ॲव्हरेज पडलं?
एकशे बावन्न.
एकशे बावन्न. म्हणजे बावन्न आणि पाच सत्तावन्न रुपये, सत एक सत्तावन्न रुपये किलोचा फायदा झाला. म्हणजेच पाच दुनी दहा, सात दुनी चौदा, अकराशे चाळीस रुपये कॅरेटला ही वाढ झाली. अकराशे चाळीस म्हणजे शंभर कॅरेटचे किती झालं? एक लाख चौदा हजार चारशे, एक लाख चौदा हजाराच्या आसपास एका गाडीला वाढ झाली ही पुणे मार्केटला. पण पुणे मार्केटला आम्ही पेमेंट थोडंसं लेट ठेवलेलं आहे, तारखेप्रमाणे दिलेलं आहे आणि त्या तारखेनुसार पेमेंट नक्की येते. पण एक एक लाख रुपये जर वाढ एका गाडीमध्ये होत असेल तर मला असं वाटतंय हे सगळे माल नाहीत, एक तर पाच दहा टक्के माल आहेत महाराष्ट्रातले. सगळ्या मालाला जर आपण बाजारपेठ वेगवेगळ्या ठिकाणी गेलेली, पण टॉप क्रीम माल असेल त्याला पुणे सोडून पर्याय कुठं नाही. हा जाग्यावर पण देऊ शकता, पण त्या क्वालिटीचा ग्राहक असेल, त्या क्वालिटीची इज्जत पूर्ण त्यांनी खरेदी केली असेल, तो माल बांगलादेश, मलेशिया, दुबई, नेपाळ या ठिकाणी पाठवायचा असेल तर त्याची तुलना कदाचित आमच्याबरोबर नक्कीच होईल, तो जर चांगला रेट दिला तर. पण जर आज सत्तावन्न सत्तावन्न रुपये किलोची वाढ होऊन जर शेतकरी वा समाधानी होत असेल किंवा जर चुकीचा निर्णय झाला असेल तर त्याची लूट होत असेल तर मला असं वाटतंय त्याला अपडेट राहिलं पाहिजे. जसं आम्ही अपडेट आहोत, जसं अजितराव आम्ही अपडेट आहोत, तसं तुम्ही सुद्धा अपडेट राहिलं पाहिजे. युट्यूब चॅनलवरच्या हालचाली टिपल्या पाहिजेत आणि जवळच आपल्या मार्केट आहे, शंभर दीडशे दोनशे किलोमीटरवर ज्याची मार्केटची परिस्थिती असेल येणं जाणं, पण इथनं माल दोन दोन हजार किलोमीटरवर जातोय, दोन हजार किलोमीटर जातोय, फक्त दोनशे किलोमीटरवर आपण मोकळे यायचे. माल आणू नका. जसे आज शशिकांतराव आले तसे अनेक लोक आहेत मनात घर काहीतरी करून बसलेले आहेत, अरे काहीतरी फसवय, काहीतरी चुकीचं सांगतंय. नक्कीच तुमच्या मनातल्या भावना ह्या दूर करण्यासाठी जसे आज शशिकांतराव आले तसे तुम्ही या, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि मनापासून तुम्हाला शुभेच्छा की या ठिकाणी तुमचे पैसे वाढतात आणि असेच पैसे वाढत राहो आणि आमचा शेतकरी राजा सुखावून जावो. धन्यवाद.